सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से, खुशबू आ नहीं सकती कभी कागज के फूलों से. मित्र हो नमस्कार. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडून एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदार भाजपच्या वळचणीला जाऊन बसले आणि सत्तेच्या खुर्च्या मिळवल्या, उभवल्या, उभवती आहेत. अहो गद्दार म्हणून कपाळावर शिक्का मारून घेतला यांनी आणि आता अडीच वर्षानंतर यांचा सगळाच बुरखा टराटरा फाटला गेलेला आहे, फाडलाही गेलेला आहे. अर्थात तो दुसऱ्या तिसऱ्या कोणी नाही, ते एकनाथ शिंदे यांच्याच शिवसेनेतील नेत्यांनी हे सगळं सत्य आहे ते बाहेर दाखवून दिलेलं आहे. शिवसेना फोडल्यानंतर लोक यांना गद्दार म्हणू लागले, तेव्हा आम्ही हिंदुत्वासाठी भाजपासोबत गेलो आहोत, बाळासाहेबांचे हिंदुत्व सोडले म्हणून उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांनी ठोक ठोक ठोकले, पण खुद्द त्यांच्या शिंदे सेनेचे हिंदुत्व आता बुरखे वाटपावर आले आहे. नव्हे, हिंदुत्वाचा फोलपणा होता हेच या घटनेनं दाखवून दिलं आहे. सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से, खुशबू आ नहीं सकती कभी कागज के फूलों से. या गाण्याची आता कोणालाही आठवण यावी ही सगळी घटना पाहून. अहो सत्य कधी लपून राहत नाही हो, कधी कधी ते न शोधताही आपोआप समोर येऊन पडत असतो. महाराष्ट्रात आता पुढच्या दोन महिन्यांनी विधानसभेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाकडून जोरदार तयारी केली जात आहे. प्रत्येक पक्ष कामाला लागला आहे. प्रत्येक पक्षाचे नेते आणि संभाव्य उमेदवार हे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखत आहेत. प्रत्येकाची तऱ्हा, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. या रणनीतीचा भाग म्हणून कोणी सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचत आहे, कोणी वेगवेगळी आश्वासनं देत आहे, तर कोणी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून देण्यासाठी मदत करीत असल्याचं दाखवत आहे. मुंबईच्या भायखळ्यात शिंदे गटाच्या नेत्या यामिनी जाधव यांच्याकडून मुस्लिम समाजाच्या महिलांसाठी बुरखा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचा बॅनरही चर्चेचा ठरला होता आणि या कार्यक्रमावर भारतीय जनता पक्षाने आक्षेप घेतलेला आहे. बघा, अडीच वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्याविरुद्ध बंड पुकारताना काही कारणं दिली होती. अहो त्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे आणि सावरकरांचे हिंदुत्व सोडले होते म्हणे, सावरकरांचा काँग्रेसने अपमान केला म्हणे, तो उद्धव ठाकरे यांनी सहन केला. दुसरं, अजित पवारांनी निधी वाटपात शिवसेनेवर अन्याय केला. अशा बऱ्याच काही कारणांचा, खऱ्या खोट्या कारणांचा म्हणा खरं तर समावेश होता. पण त्यानंतर देखील एकनाथ शिंदे यांनी वारंवार उद्धव ठाकरे यांच्यावर हिंदुत्व सोडल्याबद्दल टीका केली होती. उद्धव ठाकरेच्या शिवसेनेने अजान स्पर्धा घेतली, त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना सटकावले होते, पण हिंदुत्व सोडले म्हणून उद्धव ठाकरेंना ठोकणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांनी आता मात्र त्यांचे हिंदुत्व बुरखे वाटपावर आणून ठेवलेलं आहे.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्या यामिनी जाधव या भायखळ्यात मुस्लिम महिलांसाठी त्यांनी बुरखे वाटपाचा कार्यक्रम घेतला. अर्थातच त्याचे मोठे मोठे बॅनर लावले होते. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर तोंड सुख घेण्याची आयती आयती आणि मोठी संधी मिळाली होती. यामिनी जाधव यांना एकनाथ शिंदे यांनी लोकसभेची उमेदवारी दिली होती, पण त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. आता विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी यामिनी जाधव यांनी चक्क बुरखे वाटपाचा कार्यक्रम घेतला, पण त्यामुळे एकनाथ शिंदे यांची शिवसेना अडचणीत आली. शिंदे देखील गोत्यात आले. भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी देखील बुरखे वाटपाचा कार्यक्रम आम्हाला मान्य नाही अशा शब्दामध्ये यामिनी जाधव यांच्या कार्यक्रमाचे वाभाडे काढले. एकीकडे शिक्षण संस्था, सार्वजनिक संस्था यांच्यात हिजाब बंदीसाठी भाजप एक पक्ष म्हणून आग्रही आहे. भाजपाच्या सरकारांनी हिजाब बंदीचे कायदे केले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने हिजाब बंदीला पाठिंबा दिलेला आहे, पण त्यांच्याच शिवसेनेच्या नेत्याने मुस्लिम महिलांना बुरखे वाटपाचा कार्यक्रम घेऊन एकनाथ शिंदे यांची शिवसेना अडचणीत आणलीच आहे. यामिनी जाधव यांच्या बुरखा वाटपाच्या कार्यक्रमावर भाजपाने आक्षेप नोंदवला आहे. अशा पद्धतीच्या बुरखा वाटपावर भाजप सहमत नाही अशी प्रतिक्रिया भाजप नेते आशिष शेलार यांनी दिली आहे. यामिनी जाधव यांनी आयोजित केलेल्या या बुरखा वाटपाच्या कार्यक्रमानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी त्यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. लोकसभेला शेहेचाळीस हजारांचा फटका बसल्यावर कळालं असा टोला किशोरी पेडणेकर यांनी लगावला. सोयीनुसार आपल्या भूमिका बदलत आहेत. ज्या वेळेला लोकसभेला फटका बसला, शेहेचाळीस हजार मतांनी मागे पडल्यावर आता हे सगळं समजलं. यामिनी जाधव यांनी शिवसेनेतून फुटताना देखील सांगितलं होतं की आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहोत. ठाकरे गट हिंदुत्वाला न मानणाऱ्या लोकांबरोबर गेला. फक्त चांगले शब्द वापरायचे, त्याला चांगले शब्दाचा मुलामा द्यायचा आणि अर्थ बदलायचा. भूमिका बदलली तरी ते लोकांना कळत असतं. लोकांनी लोकसभेत तेच दाखवून दिलेलं आहे अशी टीका किशोरी पेडणेकर यांनी केली आहे. मुस्लिम मतांच्या जोरावर उद्धव ठाकरेंचे उमेदवार विजयी झाले अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही केली होती. आता त्यांच्याच आमदारांनी बुरखा वाटपाचा कार्यक्रम हाती घेतल्यामुळं ठाकरे यांच्या शिवसेनेला बोलण्याची संधी मिळाली. हा कार्यक्रम बुरखा वाटपाचा होता, पण मित्रांनो खऱ्या अर्थानं बुरखा फाटला तो एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेचा. भाजपने या कार्यक्रमावर नाराजी व्यक्त केली आहे, पण यामिनी जाधव यांनी भाजपालाही सुनावले आहे. म्हणजे बघा, महायुती आहे पण एकमेकाला सुनावणं सुनावणं सुरूच आहे. मुस्लिमांचा विश्वास जिंकण्यासाठी बुरखा हिजाबचे वाटप करीत आहेत असं जर कोणाला वाटत असेल तर हा राजकीय जुमला नाही. खरं तर ही टोचणी भाजपसाठी आहे, कारण भाजपाचा चुनावी जुमला हे आता आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे, मागच्या निवडणुकीत झालेला होता. म्हणजे महायुतीत नक्की काय चाललंय हे आता यामुळे आपोआप समोर येऊ लागलं ना.
हिंदुत्वासाठी शिवसेना सोडली फोडली असं जे काही एकनाथ शिंदे यांनी त्यांचे नेते सांगत राहिले त्यांचाच मात्र आता बुरखा फाटला गेला. अहो, भ्रष्टाचाराची प्रकरणं दाबण्यासाठी आणि तुरुंगात जाण्यापेक्षा भाजपात गेलेलं बरं हेच कारण खरं लोकांनाही ते माहीत आहे. पण हिंदुत्वाच्या आड दडता दडता सगळं सत्य बाहेर आलं ना हो, आणि या बुरख्यानं सगळं काही उघडं केलं. आता तुम्ही काय म्हणाल या सगळ्यावर कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपण आपल्या अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.